ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेरवाड ग्रामपंचायतीचा शाही दसरा उत्साहात. तेरवाड ग्रामपंचायतीचा शाही दसरा धार्मिक परंपरेनुसार रीतिरिवाजाप्रमाणे उत्साहात साजरा करण्यात आला. शाही तलवारीचे ग्रामपंचायतमध्ये पूजन करण्यात आलं. वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत पारंपरिक वाद्यासह विजयदशमी दसरा सीमोल्लंघन सोहळा सोने लुटणे आनंदमय, उत्साही, भक्तिमय, जल्लोषी वातावरणात संपन्न झाला. यावेळी पूजन सरपंच पौर्णिमा गोंधळी यांनी केलं. श्रीफळ उपसरपंच विजय गायकवाड यांनी वाढवले. मानकरी पोलीस पाटील विरूपाक्ष राजमाने यांनी मानाच्या तलवारीने सोने लुटण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच संजय अनुसे, शशिकला वाडीकर, लक्ष्मीबाई तराळ, पिंटू पाटील, संजय डाफळे, अरुण नल्ला, स्वप्नील माळी, विक्रम जगताप, राजू माल्लुमल, सुरेश गोसावी, दशरथ गोसावी, अरुण खोत, रावसाहेब मगदूम, कृष्ण तराळ, भास्कर कांबळे, सूर्यकांत भेंडे, शशिकांत पाटील, सुभाष पाटील, प्रदीप पाटील, बाबुराव राजमाने, पापा पांडव, शामराव कांबळे, संदीप पवार, संग्राम अनुसे, सुशांत तराळ, अरुण भंडारे, तौफिक मुल्ला, संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य, महिला पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध मंडळांचे सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात हा धार्मिक सोहळा संपन्न झाला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.